नमस्कार मित्रांनो मित्रांनो pm kisan योजनेच्या सोळाव्या हप्त्याची तारीख अखेर जाहीर करण्यात आली आहे. येत्या अठ्ठावीस तारखेला pm किसानचा दोन हजार रुपयांचा सोळावा हप्ता शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. परंतु मित्रांनो, यावेळेस मात्र या शेतकऱ्यांना अजिबात हप्ता मिळणार नाही. तर हे कोणते शेतकरी आहेत आणि ते लाभार्थी असून सुद्धा त्यांना सोळावा हप्ता का मिळणार नाही हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, आतापर्यंत या pm kisan योजनेचे दोन हजार रुपये प्रमाणे पंधरा हप्ते लाभार्थ्यांना वितरित करण्यात आले आहेत आणि आतापर्यंत जवळपास अकरा कोटी ऐंशी लाख शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. तर मित्रांनो, या अकरा कोटी ऐंशी लाख शेतकऱ्यांमध्ये काही बोगस लाभार्थ्यांनी सुद्धा योजनेचा लाभ घेतलेला आहे. अर्थात जे शेतकरी योजनेत बसत नाहीत त्यांनी पण लाभ उठवला आहे. म्हणून अशा अपात्र लाभार्थ्यांना योजनेतून वगळण्यासाठी केंद्र शासनाने ई के वाय सी करण्यास सर्व लाभार्थ्यांना सक्तीचे केले. मात्र वारंवार सूचना देऊनही जे लाभार्थी आपली ई के वाय सी करत नाहीत त्यांना आता सोळावा हप्ता अजिबात दिला जाणार नाही असे दोन दिवसापूर्वीच कृषी आयुक्तांनी सांगितले आहे. तेव्हा मित्रांनो, तुम्ही अजून ई के वाय सी केली नसेल तर सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत करून घ्या, तरच तुम्ही सोळाव्या हप्त्यासाठी पात्र व्हाल आणि तुमच्या खात्यात दोन हजार रुपयांचा सोळावा हप्ता जमा होईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत ज्या शेतकऱ्यांनी आपली ई के वाय सी केलेली नसेल त्यांना सोळावा हप्ता मिळणार नाही. हप्ता मिळवण्यासाठी सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत ई के वाय सी करून घेणे गरजेचं आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.